ड मधून उमेदवार आहे ShivSena पक्षाच्या अधिकृत चिन्हावर. आम्ही या बलाढ्य अशा उमेदवारांच्या विरुद्ध उभारले, जे आर्थिक पाठबळ घेऊन आमच्या भोळ्या भाळ्या जनतेला विश्वासात घात करून आजपर्यंत हे निवडणूक त्यांनी लढवत आलेली आहे व जिंकत आली आहे. ही त्यांची सर्व कुठे कारस्थान सर्व जनतेला आज कळालेलं आहे. या कारस्थानात आता त्यांचा सहभाग झालेला आहे, सर्वांना समजलं आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी सर्व जनतेने ठरवलं आहे की या बलाढ्य जे माजुरडे लोक आहेत यांना घरी बसवल्याशिवाय ही जनता शांत बसणार नाही. तरी सर्वांना मी विनंती करतो की अशा माजुरड्या लोकांना घरात बसवावे.
संतोष किशोर संघा, प्रभाग क्रमांक 18 मधून निवडणूक लढवित आहे. सर्व जनतेच्या घरोघरी जाऊन त्याचे प्रश्न विचारून त्याच्या समस्या सोडण्याचा प्रयत्न करणार.
आज प्रभाग क्रमांक 18 मधून अधिकृत उमेदवार शिवसेनेचे आमचे चारही उमेदवार मिळून प्रचाराची यात्रा आम्ही पूजा करून सुरुवात केलेली आहे आणि या पदयात्रेत संपूर्ण प्रभागातील प्रत्येक नागरिकांचं चांगल्या पद्धतीने आम्हाला साथ आहे आणि या पदयात्रेला सर्व धर्म समभाव असे सर्व समाजाचे लोक सहभाग झालेले आहेत आणि प्रत्येकाने निश्चय केलेला आहे, कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेचे चारही उमेदवार निवडून येतील असा आमचा सर्वांचा संकल्प आहे व नागरिकांनी असं संकल्प केलाय.
कुठल्या मुद्द्यावर आपण समोर जात आहे?
शिवसेना पक्ष!
डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जात आहे आणि लाडकी बहीण ही योजना एकनाथभाई शिंदे शिवसेनेनेच आणलेली आहे.
रस्त्यावर उतरणारी, काम करणारी एकमेव संघटना म्हणजे ShivSena. आणि तुम्हाला सांगतो, हे आपणारच संघ असतील, पाचखंडी असतील, निंबाळकर असतील, हे सगळे उमेदवार म्हणजे तुम्ही उमेदवार आहेत. आणि तुम्ही आणि शिवसेनेत बाळासाहेबांनी सांगितले होते, सर्वात मोठा जर कोण असेल तर शिवसैनिक, म्हणून तुम्ही सर्व श्रेष्ठ आहात. आणि जिकडं श्रेष्ठ आहेत तिकडंच विजय होतो आणि सत्याचा विजय होतो. हे किती राहू द्या, हे महापौर इथले होते, काय विकास केला? डोंबल्याचा विकास केला, त्यामुळं भकास केला. जर विकासाची शान ते धनुष्यबाण. रामराम मंडळी, रामराम. जय महाराष्ट्र. करा कष्ट, होऊ नका भ्रष्ट.